शिवसेनेच्या नियुक्त्या ह्या मुंबईवरून होतात. शिवसेनेचे पक्षनेते त्या नियुक्त्या करतात, त्यामध्ये स्थानिक पातळीवर कोणाचा काही हस्तक्षेप नसतो. परंतु कोणी नाराज झाला असेल तर पदं जात राहतात, येत राहतात, त्यामुळे त्याचं नाराज होण्याचं कारण नाही. परंतु कोणी नाराज झाला असेल, लोकसभेच्या तोंडावर कोणी नाराज झाला असेल तर आम्ही आमची जबाबदारी पदाधिकारी म्हणून आम्ही ते त्यांची नाराजी दूर करू आणि त्यांना प्रचारात सहभागी करू.
मात्र लोखंड शिंदे साहेबांना त्यांनी विनंती केली उमेदवार कोणता पण द्या, पण लोखंडे नको, नेमकं याचं कारण काय आहे?
आता काय असतं, काही लोक ते दुखावलेले आहेत तर त्यांचे दुखावण्याचे कारणं वेगळे वेगळे आहेत, ते आता मला जाहीर सांगता येणार नाही, पण त्यांचे दुःख दूर करू म्हणजे ते पण म्हणतील की लोखंडे साहेबच उमेदवार पाहिजे.
मागील दहा वर्षाच्या काळात कुठली विकास कामे केली नसल्याचा आरोप देखील त्यांनी लोखंडेंवर केला आहे.
तेच लोक बरोबर होते, तेच लोक भाषणं करत होते की लोखंडे साहेबांनी किती चांगलं काम केलं. अचानक त्यांचं पद गेल्यावर त्यांना साक्षात्कार झाला की लोखंडे साहेबांनी कामं केले नाही. मी याची पुस्तिका आम्ही शिवसेनेच्या जिल्हा शिवसेनेच्या वतीने लवकरच लोखंडे साहेबांच्या कामाची पुस्तिका आम्ही जाहीर करणार आहोत.
शिर्डी मतदारसंघात देखील राजीनामे दिले जात आहेत. सकाळी देखील त्यांनी काही राजीनामे मुख्यमंत्र्यांना मेल केले, याकडे नेमकं तुम्ही कसं बघता?
प्रत्येक पक्षात थोडीफार नाराजी असती, त्यांची नाराजी असेल, त्यांनी जे राजीनामे दिले तर ते काही त्यांच्याशी चर्चा करून आमच्यापर्यंत, मी जिल्हा प्रमुख म्हणून आहे, नितीनराव आहेत, पण आमच्यापर्यंत काही राजीनामे आले नाही, परंतु त्यांची काही नाराजी असेल तर ती दूर करून त्यांना प्रचारात सहभागी करून घेऊ.
मतदारसंघातील भाजपचे काही पदाधिकारी देखील म्हणताय की ही जागा भाजपला हवी, भाजपचा उमेदवार हवा, भाजपची ताकद जास्त आहे. नेमकं कसं बघताय याकडे? महायुतीचं सरकार आहे, मात्र भाजप देखील या जागेसाठी आग्रही आहे.
या जागेवर गेल्या तीन पंचवार्षिक शिवसेनेचा धनुष्यबाण विजयी होत आहे आणि ही जागा शिवसेनेची राहावी, शिवसेनेचेच उमेदवार खासदार सदस्य लोखंडे असावे असा आमचा प्रयत्न आहे, अशी आमची मागणी. त्याबरोबर मित्रपक्षांना असं वाटणं साहजिक आहे की आपल्यालाही संधी मिळायला हवी म्हणून त्यांनी मागणी केली, त्यात गैर काही नाही, कारण की आमची तीन पक्षांची त्यामध्ये आणखी पाच सात काही पक्ष आहे, महायुती आहे, या युतीमधील काही पक्ष मागणी करू शकतात, त्यांच्या मागणीमध्ये काही गैर नाही. परंतु जेव्हा महायुतीच्या वतीने उमेदवार डिक्लेअर केला जाईल आम्ही सगळे एकोप्याने त्याचा प्रचार करू असा मला विश्वास आहे.
मागील कालावधीमध्ये शिर्डीमध्ये शिर्डी मतदारसंघात कार्यक्रम झाले, खासदार लोखंडे यांच्या हस्ते उद्घाटन झालं, मात्र दुसऱ्या गटाने आरोप केला की आम्हाला विश्वासात घेतलं जा गेलं नाही आणि आम्हाला सांगितलं नाही.
त्यांना मी स्वतः जे म्हणताय की आम्हाला बोलवलं नाही, त्यांनी स्वतःचे व्हॉट्सअप उघडावे, त्या व्हॉट्सअपवर मी सर्वांना पत्रिका टाक पाठल्या पाठवल्या आहे, कारण की रोज उद्घाटन चालू आहे, रोज आपण त्यांना निमंत्रण देतो, तर त्यांना कशा माध्यमातून पाहिजे होतं, त्यांना फोन केलेले आहेत, त्यांना उपस्थित राहण्याची विनंती केली आहे. ते कार्य बाहुल्यामुळे त्यांच्याकडे अनेक कामं असल्यामुळे ते येऊ शकले नसतील, परंतु समजा त्यांना आणखी काही अपेक्षित असेल का कसं आम्ही त्यांना निमंत्रित करावं, तर त्या पद्धतीने आम्ही पुढच्या काळात त्यांना निमंत्रित करू.
तुमच्या दोन गटातलं नेमकं नाराजीचं कारण काय आहे?
आमच्याकडं माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एकच एक संघ शिवसेना आहे, गट तर नाही, परंतु जसं आपल्या घरात भांड्याला भांडं लागतं, भावाभावात थोडेसे विसंवाद असतो, तसा आमच्या भावाभावांमध्ये थोडा विसंवाद असू शकतो, तो लवकरच दूर केला जाईल.
शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी महायुतीच्या नेत्यांनी जे कोणाला उमेदवार देतील, जे कोणतं चिन्ह असेल महायुतीचं, त्या चिन्हासोबत आम्ही आहोत, महायुतीसोबत आम्ही आहोत. उमेदवार कोणीही असो, महायुतीच्या उमेदवारासोबत आम्ही काम प्रचार करणार, काम करणार आणि त्यांना शंभर टक्के निवडून आणणार. ही जागा महायुतीचीच बालेकिल्ल्यात आहे, शिवसेनेची महायुतीचीच आहे. तर आम्ही कोणी उमेदवार असो त्यांना निवडून आणण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार.